जर्मनीत स्थायिक असलेले अनिकेत म्हादे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या गावातील शाळांसाठी शैक्षणिक आणि क्रीडा साहित्य भेट देऊन समाजसेवेचे अनोखे उदाहरण घालून दिले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील पांगरी गावातील तीन शाळांना त्यांनी शालेय साहित्य आणि खाऊचे वाटप केले आहे. अनिकेत म्हादे यांचे 12वीपर्यंतचे शिक्षण मुंबईत झाले असून त्यानंतर त्यांनी माने कॉलेज आणि अंबाऊ कॉलेजमधून ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले आहे. सध्या ते जर्मनीत स्थायिक असून नोकरी करीत आहेत, परंतु त्यांनी आपल्या मातीशी असलेली नाळ कायम ठेवत गावाशी निष्ठा जपली आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी पांगरी गावातील तीन शाळांना आवश्यकतेनुसार साहित्य भेट दिले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा 1साठी साऊंड सिस्टीम, शाळा 2साठी व्हॉलीबॉल आणि नेट आणि शाळा 3साठी ढोल आणि लेझिम यांसारखे साहित्य दिले आहे. या कार्यक्रमात म्हादे परिवारासह पालक आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. शाळेच्या मुख्याध्यापक, शिक्षक आणि ग्रामस्थांनी अनिकेत म्हादे यांचे समाजसेवेचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. याआधीही अनिकेत यांनी गावात शैक्षणिक उपक्रम राबवले असून त्यांच्या या योगदानाचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अनिकेत म्हादे यांचे ध्येय स्पष्ट आहे. आपल्या गावातील मुलांनी उच्च शिक्षण घ्यावे आणि आपल्या गावाचे नाव उंचवावे. त्यांच्या या प्रेरणादायी उपक्रमामुळे गावातील विद्यार्थ्यांनाही उच्च शिक्षणासाठी प्रेरणा मिळेल, अशी आशा व्यक्त केली जात आहे. सम्राट मराठी LIVEसाठी ब्युरो रिपोर्ट, रत्नागिरी.